अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. जालना नांदेड समृद्धी महामार्गावरील बाधित शेतकऱ्यांच्या आमरण उपोषण व आंदोलनास संपूर्ण पाठिंबा. जालना व परभणी येथील शेतकऱ्यांनी पुकारलेल्या आमरण उपोषण व आंदोलनास नांदेड, परभणी, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. प्रशासनाची व शासनाची एकाधिकारशाही मोडून काढण्यासाठी व जमिनीचे व इतर घटकांचे वास्तव बाजारभावाप्रमाणे मूल्यांकन करून मावेजा देण्यासाठी व इतर मागण्यांबाबत आता आंदोलनाची धार तीव्र करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन दासराव हंबर्डे, समन्वयक शेतकरी कृती समिती, जालना नांदेड महामार्ग हे प्रसारमाध्यमाशी बोलताना म्हणाले.
मी दासराव हंबर्डे, समन्वयक शेतकरी कृती समिती, जालना नांदेड समृद्धी महामार्ग नांदेड, आपल्या सर्व बाधित शेतकऱ्यांना विनंती करतो की शेतकऱ्यांना योग्य मुआवजा मिळावा. इतर मागण्यासंदर्भात मागील 3 वर्षापासून आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत, परंतु गेंड्याची कातडी पांघरलेली हे सरकारला कुठलीच जाग येत नाही. माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी फेरमूल्यांकन करण्याचे मागील हिवाळी अधिवेशनात आदेश दिले होते. त्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल महसूल विभागास पाठवला होता. त्यावर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आदेश पारित करूनसुद्धा शेतकऱ्यांच्या फेरमूल्यांकन किंवा फेरसर्वे केलेला नाही. त्याचबरोबर माननीय उच्च न्यायालयात आम्ही याचिका दाखल केली होती. त्या याचिकेचा निकाल लागूनसुद्धा त्याची अंमलबजावणी केली नाही, टाळाटाळ करून त्याच्या केली नाही म्हणून कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करून त्याचबरोबर दुसरी याचिकासुद्धा दाखल केलेली आहे. त्याचा निकाल येत्या 4 तारखेला लागेल. परंतु शासन शेतकऱ्यांच्या कुठल्याही अडीअडचणी किंवा त्यांना कुठलीही मदत सहकार्य करायला तयार नाही. प्रशासनातले अधिकारी टाळाटाळीची उत्तरे देत आहेत. MSRDCच्या दबावाखाली येऊन हे सर्व दडपशाहीनं काम चालू आहे. त्यामुळे आम्ही नांदेड जिल्ह्यातले सर्व शेतकरी, जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी, त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकरी एकजुटीने हा लढा पुकारत आहोत. आणि मागे 4-5 ते दिवसापासून परभणी जिल्ह्यातील शेतकरी ज्यांचं वय 70, 75, 80 वर्ष आहे, ते शेतकरी जमिनीला योग्य मुआवजा मिळावा या संदर्भात व इतर मागण्यासंदर्भात याला साईडनं रोड देत नाहीत, सर्व्हिस रोड नाही आहे, पाण्याचा जो निचरा होणार आहे त्याच्या अनेक समस्या आहेत की जो की नागपूर मुंबई समृद्धी महामार्गात अडीअडचणी निर्माण झालेल्या आहेत. अशा अनेक प्रकार शेतकऱ्याला व त्या बाधित गावांना होणार आहे. परंतु याच्याकडे सर्वस्व दुर्लक्ष करून एकाधिकारशाहीपणाने MSRDC काम करत आहे आणि त्याला जिल्हा प्रशासन खतपाणी घालत आहे. त्यामुळे जो आता परभणी जिल्ह्यातील शेतकरी असो किंवा जालना जिल्ह्यातील शेतकरी असो यांनी उभारलेल्या आंदोलनाला नांदेड जिल्ह्यातील व सर्व बाधित गावातील सर्व शेतकऱ्यांचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. हे यांची एकाधिकारशाही, खोटारडेपणा, लोकांना गोड गोड बोलून फसवण्याचं काम हे प्रशासनातील अधिकारी, त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीने मूल्यांकन करून शेतकऱ्याला देशोधडी लावण्याचं काम करत आहेत. त्यामुळेच आता सर्व शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण पेटून उठा. आणि आज ते सांगत आहेत की आम्ही अवॉर्ड पास केलं, अवॉर्ड पास केल्यावर तुम्ही लवादमध्ये जा, कोर्टात जा, परंतु माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण एकच मागणी लावून धरा की आज जरी अवॉर्ड पास केला असेल तर एक जिल्हा मूल्यांकन समितीच्या व्यतिरिक्त एक समितीने मूल्यांकन, जसं की जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर त्यांना मावेजा वाढीव मावेजा देण्यासाठी एक समिती निर्माण केली आणि वास्तव बाजारभावाप्रमाणे जमिनीचं मूल्यांकन करायला सांगा आणि त्या मूल्यांकन समितीने दिलेल्या अहवालावर शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपामध्ये मावेजा द्या, एवढीच आमची एक मागणी आहे. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो उठा, जागे व्हा, घरात बसू नका. जरी तुम्ही काही लोकांनी संमत्या दिल्या असल्या तरी तुम्ही स्वखुशीने संमत्या दिलेल्या नाहीत, मजबुरीने तुम्ही समस्या दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे संमती दिलेले व न संमती न दिलेले सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण पेटून उठा आणि या सर्व तिन्ही जिल्ह्यातील आंदोलन एकजुटीने लढूया असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि सर्व शेतकऱ्यांना जे आंदोलन करते आहेत त्यांना माझा आमच्या सर्व तर्फे पाठिंबा आहे. धन्यवाद.